नमस्कार, तुम्हा सर्वांना रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. आज गोकुळात सखी. लता दीदींच्या आवाजातील हे अत्यंत मधुर, अंगावर रोमांच उभे करणारे गीत. हे गीत ऐकतानाच डोळ्यासमोर समृद्ध संपन्न गोकुळ उभे राहते. श्रीकृष्णाचे गोकुळ, त्याच्या प्रियेचे राधिकेचे गोकुळ, रासरंगात धुंद होऊन नाचणाऱ्या गोप गोपिकांचे गोकुळ, गाई वासरांचे, दूध तूप लोण्यांचे गोकुळ, यमुनेचे गोकुळ. रंगपंचमीच्या दिवशी तर संपूर्ण गोकुळ नगरीत आनंदाला, उत्साहाला उधाण आलेले असते. श्रीकृष्ण सर्व गोप गोपिकांबरोबर रंग खेळण्यात दंग झालेला असतो. सर्व गोकुळ नगरी रंगात न्हावून निघालेली असते. पण बिचारी राधिका मात्र या बाबतीत अनभिज्ञ असते. ती नेहमीप्रमाणेच घागरी घेऊन यमुनेवर पाणी भरायला गेलेली असते. पण घरी परतत असताना मात्र ती अगदी भांबावून जाते, कारण सर्व गोकुळ नगरी रंगाने अगदी रंगी बेरंगी झालेली असते. सर्व गोप गोपिका रंग खेळण्यात रममाण झालेले असतात. त्यामुळे राधिकेच्या मनात येते, आता घरी कसं जायचं? मला कोणी पाहिले तर ते मला रंग लावल्या वाचून सोडणारच नाहीत. आणि बाकीच्यांचं तर जाऊ दे, पण तो चित्तचोर कान्हा, तो तर मला नक्कीच रस्त्यावर अडवेल व रंगात भिजवून टाकेल. तेवढ्यात राधिकेच्या काही सख्या तेथे आल्या. त्यांनी जणू काही राधिकेच्या मनातले ओळखले. त्या राधिकेला सावध करत म्हणाल्या, राधिके, आज गोकुळात श्रीहरी रंग खेळतोय बरं. तो अगदी खट्याळ व चित्तचोर आहे. अगं, तो अगदी येणाऱ्या जाणाऱ्या सर्वांचाच रस्ता अडवतोय. त्यांचा हात ओढून त्यांना रंगाने पार भिजवून टाकतोय. एवढंच नाही तर तो सर्वांच्या अंगावर गुलाल पण फासतो आहे. मग तू एकटीच कशी काय वाचशील बरं? तो श्यामसुंदर गोप गोपिकांसमवेत रास खेळण्यात रंगला आहे. पण तो मुकुंद आज तुला शोधून काढेल आणि त्याच्या रंगात तुला रंगवेल. तेव्हा राधिके, सावध राहा बरं, जरा जपून तुझ्या घरी जा.
सख्यांचे हे बोलणे ऐकून राधिकेची चिंता अजूनच वाढली. मुकुंदाला चुकवून घरी कसे जावे हे तिला समजेना. तेवढ्यात त्या चित्तचोराच्या बासरीचे मधुर ओळखीचे सूर तिच्या कानावर पडले आणि राधिका पाण्याने भरलेल्या घागरी जमिनीवर तशाच ठेवून बासरीच्या आवाजाच्या दिशेने मंत्रमुग्ध झाल्यासारखी चालू लागली. आणि राधिका कृष्ण रंगात न्हावून निघाली. रंगात रंग तो श्याम रंग, पाहण्या नजर भिरभिरते, ऐकून तान विसरून भान, ही वाट कुणाची बघते. या सप्तसुरांच्या लाटेवरुनी साद ऐकुनी होई, राधा ही बावरी हरीची, राधा ही बावरी. तर अशी ही हरीची बावरी राधा. रंगपंचमीची एक पौराणिक कथासुद्धा आहे. एकदा कामदेवाने भगवान शंकराच्या तपश्चर्येत व्यत्यय आणला. त्यामुळे भगवान शंकराची तपश्चर्या भंग पावली व ते अत्यंत क्रोधित झाले. त्यांनी संतापाने आपला तिसरा डोळा उघडला. त्या डोळ्यातून लखलखत्या प्रखर अग्निज्वाळा निघाल्या. त्या ज्वाळांनी कामदेव म्हणजे मदन जळून राख झाला. तो दिवस होता फाल्गुन पौर्णिमेचा म्हणजे होळीचा. हे पाहून संपूर्ण देवलोकात शोक पसरला. सर्व देवी देवतांना चिंता वाटू लागली की कामदेवाशिवाय जग कसे चालवायचे. मग सर्व देवी देवता व कामदेवाची पत्नी रती यांनी भगवान शंकराची प्रार्थना केली. मग भगवान शंकरांनी कामदेवाला पुन्हा जिवंत केले. ती तिथी होती रंगपंचमीची. त्यामुळे संपूर्ण देवलोकातील देव देवता प्रसन्न झाले. ते रंगोत्सव साजरा करू लागले. या दिवशी देव पृथ्वीवर येतात व रंग गुलाल उधळून रंगोत्सव साजरा करतात असा समज आहे. तेव्हापासून दरवर्षी फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील पाचव्या दिवशी म्हणजे पंचमीला रंगपंचमीचा सण साजरा केला जातो. मराठ्यांच्या कारकिर्दीत राजे, महाराजे, सरदार वगैरे प्रतिष्ठित लोक रंगपंचमी मोठ्या उत्साहाने साजरी करत असत. त्यासाठी ते आपली प्रशस्त उद्याने व भव्य राजवाड्यात रंगपंचमीचा कार्यक्रम आयोजित करत.
असे तेव्हाचे शाहिरांच्या वर्णनावरून कळते. रंगपंचमी निमित्त भरलेल्या दरबारात छोट्या जिजाबाईने पाच वर्षाच्या शहाजी भोसले यांच्या अंगावर गुलाल उधळला. त्यामुळे त्यांचे पती पत्नीचे नाते सूचित होऊन पुढे त्यांचा विवाह झाला, अशी वर्णने शाहिरांनी केली आहेत. रंगपंचमी हा हिंदूंचा एक सण किंवा उत्सव आहे. हा महाराष्ट्र, मध्य प्रदेश व कर्नाटकमधील लोकप्रिय सण आहे. उत्तर भारतात मात्र होळीच्या दुसऱ्या दिवशी रंगोत्सव साजरा केला जातो. होळी पौर्णिमा ही हिंदू वर्षाची अखेरची तिथी आहे. होळीनंतर हिंदू नववर्षाचा प्रारंभ होतो. त्यामुळे रंगपंचमी हा नववर्षाच्या स्वागताचा उत्सव आहे. या काळात वसंत ऋतूचे आगमन झालेले असते. रंगपंचमी ही वसंतोत्सवाचाच एक भाग म्हणून साजरी केली जाते, कारण या काळात झाडाची जुनी पाने, सुकलेली पाने गळून पडतात व झाडांना नवीन कोवळी हिरवी पालवी फुटत असते. जणू जीर्ण झालेली सृष्टी होळीमध्ये जळून नष्ट होते व नव्या रंगीत सृष्टीचा उदय होतो. त्यामुळे निसर्गातही रंगांची उधळण चालू असते. याचं एक प्रतीक म्हणून रंगपंचमी साजरी केली जाते. उन्हाळ्याच्या सुरुवातीला हा सण साजरा केला जातो. उन्हाचा तडाखा कमी व्हावा व थंडावा मिळावा यासाठी एकमेकांच्या अंगावर रंगीत पाणी उडवले जाते. रंगपंचमीच्या दिवशी सर्वात आधी भक्तिपूर्वक राधा, कृष्ण व घरातील इतर देवतांना रंग लावला जातो. त्यानंतर घरातील मोठ्यांना रंग लावला जातो. लहान मंडळी मोठ्यांच्या कपाळावर रंगाचा टिळा लावून या सणाला सुरुवात करतात. मग इतरांसोबत रंगांची उधळण करतात. असं म्हणतात की या दिवशी मनापासून नामस्मरण केल्याने देवदेवता स्वतः पृथ्वीवर रंग खेळण्यास येतात व भक्ताला सुख, समृद्धी व वैभवाचा आशीर्वाद देतात. त्यामुळे वातावरणात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. रंगपंचमीच्या दिवशी जर देवाची विधिवत पूजा केली, देवांना गुलाल अर्पण केला तर कुंडलीतील सर्व मोठे दोष नष्ट होऊ शकतात. रंगपंचमी धनदायकही मानली जाते. त्यामुळे या दिवशी लक्ष्मी देवी देवीचं पूजन केलं जातं. अनेक ठिकाणी या सणाला श्रीपंचमी, देवपंचमी, कृष्णपंचमी या नावानेही ओळखलं जातं.
बऱ्याच ठिकाणी रंगपंचमी ही चौकात किंवा जास्त गर्दी असते अशा ठिकाणी साजरी केली जाते. लोक आपल्या कुटुंबासोबत, नातेवाईक व मित्रांसोबत रंग खेळतात. या दिवशी लोक उत्साहाने गाणे लावून नाचतात. हा असा एकमेव सण आहे की जो लहान मुलांपासून आजोबांपर्यंत सर्व लोक साजरा करतात. या दिवशी घरात गोडाधोडाचे पदार्थ बनवले जातात. रंगपंचमी खेळताना भगवान शंकराला प्रिय असलेली भांग पिण्याचीही पद्धत काही ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे थंडाईसारखे पदार्थही या दिवशी एकमेकांना दिले जातात. रंग खेळताना काही गोष्टींची काळजी घेणे पण आवश्यक आहे. सुरक्षेसाठी केमिकल फ्री व नैसर्गिक रंगाचा वापर करावा. फुलांच्या पाकळ्या, मेहंदी, गुलमोहराची फुले, टोमॅटो, हळद, डाळीचे पीठ, बीट अशा नैसर्गिक पदार्थांपासून तयार केलेले रंग वापरावेत. रंग डोळ्यात जाऊ नयेत म्हणून चष्मा वापरावा. तसेच कानात कापूस ठेवावा. रंगपंचमी खेळताना पाण्याचा अपव्यय करू नये. रंग डोळ्यात गेला तर डोळे लगेच स्वच्छ पाण्याने धुवावे. रंग खेळण्यापूर्वी अंगाला नैसर्गिक तेल किंवा क्रीम लावा, त्यामुळे तुम्हाला रंगाची ॲलर्जी होणार नाही. लहान मुलं, वृद्ध मंडळी व आजारी व्यक्तींसोबत रंग खेळू नका. कोणालाही जबरदस्तीने रंग लावू नका. रंग खेळताना पूर्ण बाह्यांचे कपडे वापरा. तसेच केस रुमालाने झाका. स्विमिंग पूल व तलावाजवळ रंग खेळू नका. रंग खेळण्यापूर्वी भरपूर पाणी प्या, त्यामुळे तुम्ही दिवसभर हायड्रेट राहाल. ओले झालेले कपडे जास्त काळ अंगावर ठेवू नका. सर्दी, खोकला, शिंक येणे किंवा ताप असेल तर रंगपंचमी खेळणे टाळा. रंगपंचमी थोड्या वेळासाठीच खेळा व नंतर लगेच स्वच्छ आंघोळ करून केस व अंग कोरडे करा. रंग खेळताना अशा काही गोष्टींची काळजी घेतली तर आपण रंगपंचमीचा सण खराखुरा साजरा करून त्याचा आनंद घेऊ शकतो. या सणाच्या निमित्ताने नातेवाईक, मित्रमंडळी एकत्र येतात, आपले दुःख अडचणी विसरतात व मनसोक्त रंग खेळण्याचा आनंद उपभोगतात. तर असा आहे हा दुःखावर मात करून आनंदाकडे वाटचाल करणारा रंगपंचमीचा सण. कथा आवडल्यास कथेला लाईक व शेअर करा. तुमच्या कॉमेंट पण लिहा. चॅनेलला सबस्क्राईब करा. माझ्या अशाच सुंदर कथांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या कथा पण जरूर ऐका. तर परत भेटूया पुढील शनिवारी एका नव्या कोऱ्या कथेसह. तोपर्यंत मस्त रहा, मजेत रहा, वेगवेगळ्या विषयांवरील सुंदर कथा ऐकत रहा. धन्यवाद.